आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी, गावातील शेत शिवार पाणंद रस्ते खुले होणार, आता रस्त्यांची समस्या मिटणार, शासनाचा मोठा निर्णय. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी, पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारं घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील गावांमध्ये शेत शिवार आणि पाणंद रस्ते कालबद्ध रीतीनं खुले करण्यासाठी जिल्हा महसूल प्रशासनानं सोमवारपासून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालबद्ध कार्यक्रम हाती घेतलाय. त्या अनुषंगानं कार्यपद्धती निश्चित करण्यात आली असून या कार्यक्रमाचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी काढले आहेत. या मोहिमेला सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात सोमवारपासून शुक्रवारपर्यंत संबंधित गावाच्या तलाठ्यांनी उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडून ग्रामीण गाडी मार्ग, पोटखराब, पायमार्ग नमूद असलेले गाव नकाशे प्राप्त करून घेणं हे पहिल्या टप्प्यात केलं जाईल. दुसऱ्या टप्प्यात पंचवीस ते एकतीस जानेवारीपर्यंत या नकाशातील ग्रामीण गाडी मार्ग, पोटखराब, पायमार्ग हे प्रत्यक्ष भेट देऊन त्यातील बंद असलेल्या रस्त्यांची यादी तयार करणं. तिसऱ्या टप्प्यात एक ते सात फेब्रुवारीपर्यंत बंद असलेले रस्ते ज्या भूमापन क्रमांकातून जातात त्यांचं भोगवटदारकांची यादी तयार करणं. चौथ्या टप्प्यात आठ ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत भोगवटदार धारक व गावातील सरपंच व इतर सहधारक यांची सदर रस्ता खुला करण्याबाबत बैठक आयोजित करून समन्वयानं व सर्व सहमतीनं रस्ता खुला करण्यासाठी प्रयत्न करणे. तसेच मामलेदार न्यायालय अधिनियम एकोणीसशे सहाचे कलम पाच व महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस नुसार तहसीलदार यांच्याकडे दाखल असलेल्या प्रकरणात सर्व पक्षकार, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सेवक यांच्या समवेत त्या वादग्रस्त ठिकाणी स्थळ निरीक्षण करून बैठक घेऊन सर्व सहमतीनं रस्ता खुला करण्यासाठी व दावा निकाली काढण्यासाठी लोक अदालतीच्या निकषानुसार प्रकरणात निर्णय घेणं. पाचव्या टप्प्यात सोळा ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत चौथ्या टप्प्यातील प्रयत्नातून रस्ता खुला होत नसल्यास उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या साहाय्यानं रस्ता निश्चित करून पोलिसांचे साहाय्यानं तो खुला करणं असं नियोजन आहे. तर कालबद्ध कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यात एक ते एकवीस एकतीस मार्चपर्यंत पाचव्या टप्प्यानुसार रस्ता खुला न झालेल्या प्रकरणांमध्ये मामलेदार न्यायालय अधिनियम एकोणीसशे सहाचे कलम पाच व महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस नुसार अर्ज प्राप्त करून घेऊन उचित नियमानुसार पुढील कारवाई करण्यात येणार आहे. या कालबद्ध कार्यक्रमाच्या अनुषंगानं सर्व उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी, सर्व तहसीलदार, गट विकास अधिकारी, उपअधीक्षक भूमी अभिलेख व पोलीस निरीक्षक यांनी समन्वयानं कामकाज करून ग्रामीण भागातील ग्रामीण गाडीमार्ग, पोटखराब, पायमार्ग कालबद्ध रीतीनं खुले करावेत असं सुचवण्यात आलंय. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. याविषयी आपले काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.